रडीचा डाव उद्धव ठाकरे हरले. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Kokan Vision. कोकणात पैशांचं वाटप झालं म्हणून ठाकरेंच्या उमेदवाराचा पराभव झाला असा रडीचा डाव उद्धव ठाकरेंनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा हरल्यानंतर मांडला आहे. आधी उद्धव ठाकरे पक्षाचे प्रमुख होते, नंतर ते मुख्यमंत्री म्हणून राज्याचे प्रमुख झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी कोकणातील रिफायनरीबद्दलची भूमिका बदलली. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी रिफायनरीला काही एकर जागा देण्याचा प्रस्ताव तयार केला. आता रत्नागिरीत पैशांचं भरमसाठ वाटप झालं म्हणून पराभव झाला असा रडीचा डाव उद्धव ठाकरे यांनी मांडला आहे. या रडीच्या डावात आधी उद्धव ठाकरे हरलेत, आता संपूर्ण कोकण हरणार आहे. ते कसं त्याचा तपशील पाहू. कोकण म्हणजे बाळासाहेबांच्या आणि आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला. परंतु अहंकारात, फाजील समीकरणात उद्धव ठाकरेंनी कोकणातील आपली प्रतिष्ठान आणि विश्वास गमावला आहे. लोकसभेचा निवडणूक निकाल ही केवळ औपचारिकता आहे. उद्धव ठाकरे यांनी कोकणच्या विकासाचा अजेंडा कधीच राबवला नाही. कोकणातील पर्यटनाचा शाश्वत विकास, फळ प्रक्रियेवरील उद्योग आणि प्रदूषणविरहित लघु उद्योग हेच कोकणला पर्यावरणपूरक विकासाकडे घेऊन जाणार होते. परंतु उद्धव ठाकरेंनी पक्षप्रमुख म्हणून आणि तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून ही भूमिका कधीच घेतली नाही. रिफायनरी विरोधाचा भावनिक फायदा घेऊन तात्पुरती विधानसभा जिंकण्याची रणनीती एका वेळेत सोयीची ठरली. नंतर उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यावर रिफायनरीबद्दल उद्धव ठाकरेंची भूमिका बदलली. मुख्यमंत्री म्हणून कोकणात रिफायनरीला जमीन उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव उद्धव ठाकरेंनी केंद्र सरकारला सादर केला. दुर्दैवाने शिवसेना फुटली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले. अशा परिस्थितीत पुन्हा उद्धव ठाकरे लोकसभा जिंकण्यासाठी पहिल्यांदा कोकणात आले. त्यावेळी त्यांनी रिफायनरीला विरोध दर्शवला. तो विरोध किरकोळ होता. मुख्यमंत्री पदावर राहिलेल्या उद्धव ठाकरेंना कोकणात होणाऱ्या रिफायनरीचा डामडौल पूर्ण माहीत होता. रिफायनरीतून सौदी अरेबियाला जेवढा फायदा होता त्यापेक्षा अधिक फायदा केंद्र सरकारच्या मागे उभ्या असलेल्या भांडवलदार कंपन्यांना होणार आहे. कच्चे तेल रिफाईन झाल्यावर भारतात विकलं जाणार आहे. शिवाय कच्च्या तेलावर प्रक्रिया झाल्यानंतर जो गाळ उरणार आहे त्यापासून प्लास्टिक तयार होणार आहे. प्लास्टिक निर्मितीचा व्यापार तेल विक्रीपेक्षा अधिक नफा मिळवून देणार आहे. कोकणात रिफायनरी आली की तेल रिफाईन झाल्यानंतर जो टाकाऊ गाळ शिल्लक राहील त्या गाळामुळे सरकारसोबत असलेले भांडवलदार प्लास्टिक उत्पादनात जागतिक स्तरावर व्यापार करणार आहेत. इतका मोठा कोकणातील रिफायनरीचा डामडौल आहे. यासाठी रिफायनरी निर्मितीकरता राजकीय अडसर दूर करण्याकरता लोकसभेच्या निवडणुकीत कोकणात काय होईल याचा अंदाज मुख्यमंत्री राहिलेल्या उद्धव ठाकरे यांना नक्कीच होता.
परंतु उद्धव ठाकरे त्याही परिस्थितीत आरपारची लढाई लढून कोकण जिंकण्याची भूमिका घेऊ शकले नाहीत. उद्धव ठाकरेंसमोर दोन पर्याय होते. पहिला पर्याय कोकणच्या विकासावर ठाकरेंनी उघड आणि स्पष्ट भूमिका घ्यायला हवी होती. दुसरा पर्याय जो भाजपने स्वीकारला. राजकारणात सर्व माफ असतं, त्यामुळे भाजप काय भूमिका घेईल आणि कशी निवडणूक जिंकेल हे मुख्यमंत्री म्हणून राहिलेल्या उद्धव ठाकरेंना नक्की माहीत होतं. पहिला पर्याय म्हणजे कोकणातील पर्यटनाचा शाश्वत विकास, फळ प्रक्रिया प्रकल्प आणि प्रदूषण विरहित लघु उद्योग याबाबत उद्धव ठाकरे यांनी उघडपणे भूमिका घ्यायला हवी होती आणि इस पार या उस पार कोणत्याही परिस्थितीत कोकणात रिफायनरी होऊ देणार नाही अशी बाजू उद्धव ठाकरेंनी घ्यायला हवी होती. परंतु विनायक राऊत निवडून येतील, आपल्याला भूमिका घ्यायची गरज नाही या भ्रमात उद्धव ठाकरे राहिले आणि त्यांनी भविष्यात मी मुख्यमंत्री झालो तर रिफायनरीचं काय यावर स्वतःची सुप्त स्पेस शिल्लक ठेवली. या बार्गेनिंगच्या भूमिकेमुळे उद्धव ठाकरे कोकणात बॅकफूटवर राहिले. शेवटी पडद्यामागे रिफायनरी निर्मितीसाठी होणाऱ्या हालचालींचं संचालन करणाऱ्या शक्तींनी निवडणूक काळात आपली भूमिका चोख बजावली. राजापूर, बारसू, सोलगाव, देवाचं गोठणे, नाटे या पंचक्रोशीत रिफायनरी विरोध मोडून निघाला आणि भाजपला मतदान झालं. आता उद्धव ठाकरे म्हणतात की पैशांचं वाटप झालं. एकतर उद्धव ठाकरेंचा अभ्यास कमी पडला किंवा उद्धव ठाकरेंनीच रडीचा डाव मांडला आणि ते हरले. आता भाजपला मत देणारं कोकण रिफायनरीच्या विरोधात लढू शकत नाही, कारण ज्यांच्या विरोधात लढायचं आहे त्यांनाच कोकणने सत्तेत बसवलं आहे. ठाकरेंच्या पदरी पराभव आल्यानंतर आता रिफायनरीच्या मुद्द्यावर कोकणचा पराभव अटळ आहे. थेट रिफायनरीचं समर्थन करणारी भाजप कोकणात कशाच्या बळावर निवडणूक जिंकेल याचा अंदाज न येण्याइतकं उद्धव ठाकरेंचं राजकीय ज्ञान कमी आहे का? कारण रिफायनरीला आरपारचा विरोध ठाकरेंना दर्शवता आला नाही आणि कोकणच्या विकासावर ठाकरेंना भूमिकाही घेता आली नाही. तेच ठाकरे आता पैशांचं वाटप झालं असं रडीचा डाव उभा करून कोकण हातून निसटल्यानंतर आपलं अपयश लपवत आहेत. यावरील तुमचं मत काय? कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण व्हिजनला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.